करूया झटपट, खाऊया पटपट. चला तर मग करूयात शेवग्याच्या शेंगांची आमटी. सगळ्यात पहिल्यांदा मुगाची किंवा तुरीची डाळ किंवा दोन्ही डाळी थोड्या थोड्या घेऊन त्या स्वच्छ धुवून घ्या. त्यात पाणी घालून थोडा वेळ भिजत ठेवा. भिजलेली डाळ कुकरमध्ये मस्त शिजवून घ्या. शेवग्याच्या शेंगा धुवून त्याचे बोटा एवढे तुकडे करा. दोन भांडी पाण्यात शेंगा घाला. पाणी भरपूर उकळू द्या, म्हणजे शेंगांमध्ये असणारे सगळे पौष्टिक घटक पाण्यात उतरतील. आमटी करण्यासाठी लोखंडाची कढई किंवा पितळेचे पातेले ठेवा. गरम तेल झाल्यानंतर त्यात थोडं जी मोहरी, जिरं, हिंग, आवडीनुसार आमसूल, कढीपत्ता, हळद, तिखट, मीठ, गोडा मसाला, थोडे ओले खोबरे, आवडीप्रमाणे गूळ घाला. शेंगांचे उकळलेले गरम पाणी त्यावर घाला. शिजलेले वरण सारखे करून घ्या, तेही घाला. तुमच्या आवडीनुसार घट्टसरपणा ठेवा. भरपूर उकळा. त्यात थोडी कोथिंबीर घाला. आमटी भात मस्त लागतो. टेस्ट करा, ताव मारा. खूप चविष्ट आणि पौष्टिक आहे. हाडांच्या बळकटीसाठी उपयुक्त आहे.